नमस्कार, मी मृणाल जैन, जिल्हा पुणे. स्वराज्य लेखणी मंच आयोजित काव्य वाचन स्पर्धेसाठी माझी ही वृत्तबद्ध रचना. शीर्षक आहे रामनाम. श्यामकांती तेजपुंज शेलाधारी मनोरम, जरतारी पितांबर शोभितसे नाम राम. अयोध्येचा लढीवाळ दशरथ पुत्र छान, रघुकुल शिरोमणी सूर्यवंशी नाम राम. मूर्तिमंत विष्णू अंश सप्त असे अवतार, पुण्योदय महायोगी जितेंद्रिय नाम राम. बालहट्ट हवाचंद्र युवावस्थी रामचंद्र, असुरांशी जिंकणारे अरिंदम नाम राम. जनकाने मांडियले पुत्रीसाठी स्वयंवर, धनुष्यास तोडियले पराक्रमी नाम राम. मातृसुखे त्यागियले अयोध्येचे सिंहासन, पितृप्रेमी पुत्रश्रेष्ठ आज्ञाधारी नाम राम. सनातनी राजपुत्र, सनातनी राजपुत्र भोगियला वनवास, बंधुसखा लक्ष्मणाचा सियापती नाम राम. रावणाने फसवून पळवले जानकीस, विव्हळले शोकयुक्त एक पत्नी नाम राम. जमवले वानरांस जिंकवुनी सुग्रीवास, भक्त बने हनुमान जपे फक्त नाम राम. बांधुनिया सेतुखास, बांधुनिया सेतुखास मारियला लंकाधीश, प्राप्त केले जानकीस सियापती नाम राम. येई मग अयोध्येस, येई मग अयोध्येस राजा थोर जनतेस, न्यायप्रिय सत्यप्रिय लोकप्रिय नाम राम. पूजुनिया पावलास नमवुनी मस्तकास, मृणालचा एक ध्यास, जपू फक्त नाम राम, जपू फक्त नाम राम.